Gavchi Khabar न्यूजने या गोहे येथील सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. कर्जत खालापूर मतदारसंघात विकास कामे करीत असताना गावातील लोक कोणत्या पक्षाचे आहेत हे न पाहता गावाचा विकास झाला पाहिजे, गावात एकोपा आणि संघटन राहिले पाहिजे याची खबरदारी घेतो. निवडणुकीच्या काळात राजकारण करून मात्र धार्मिक आणि सामाजिक कामात राजकारण करणार नाही, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी गोहे गावात सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना केले आहे. घारे यांच्या प्रयत्नातून 15 लाखांचा निधी मिळाला असून गुरुवारी भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. खालापूर तालुक्यातील गोहे गावात पंत महाराज मंदिराच्या परिसरात उभ्या राहत असलेल्या सामाजिक सभागृहाची अनेक दिवसांपासून ग्रामस्थ मागणी करीत होते. घारे यांच्या विशेष प्रयत्नातून सभागृहासाठी 15 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. भूमिपूजन रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा सरचिटणीस शरद कदम, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, सरपंच सुंदर पवार, अशोक पाटील, प्रसाद पाटील, ग्रामपंचायत सदस्य निलेश शिंदे, खंडेराव सकपाळ, सुरेश शिंदे, प्रकाश घारे, गणेश पाटील, गोपाळ शिंदे, पांडुरंग शिंदे, नाना शिंदे, मारुती शिंदे, दीपक गायकवाड, अवधूत घारे यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. भूमिपूजनाच्या कार्यक्रमानंतर गावकऱ्यांशी संवाद साधताना सुधाकर घारे यांनी आपण काम करत असताना कुठल्याही पक्षाचा विचार न करता गावात कामे झाली पाहिजे या दृष्टिकोनातून काम करत असतो. राजकारणाच्या वेळी आम्ही राजकारण करू, परंतु आता ती वेळ नाही. स्वर्गीय बापू घारेंचे हे काम होण्याची इच्छा होती. हे वारकऱ्यांचे गाव आहे, त्यामुळे निवडणुकीच्या वेळी मी तुमच्यासमोर हात जोडेन, परंतु आता फक्त काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश घारे यांनी केले.
मला गावामध्ये एक काम करायला सांगितलं, ते पण एक धार्मिक काम करायला सांगितलं आणि त्या कामाचं आज माझ्या हस्ते भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो. परंतु हे सर्व करत असताना म्हणत या गावामध्ये अनेक कामापासून आपण माझी ना आपली भेट झाली. निलेशदादा शिंदे होते, आपण सर्वजण मला भेटलात. आपण या गावामध्ये विकास झाला पाहिजे, गावामध्ये आम्हाला सभागृह झालं पाहिजे, हे आपण प्रामाणिकपणे मागणी केली आणि मी आपल्याला क्षणाचा विलंब न करता DPDCचं यादी फायनल झाली होती. आपण जर प्रशासकीय मान्यतेवर पाहिलं तर कर्जतची दोन कामं कॅन्सल करून ती कामं मी खालापूरला देण्याचं काम केलं. हे आपण कुठलं नाव कॅन्सल केलं आणि कुठलं नाव ते बसवलंय. परंतु हे सर्व करत असताना, विकास करत असताना कुठलं गावाचं काम कॅन्सल केलं आणि कुठल्या गावात काम झालं हे म्हणण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल हे सर्व आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे. गावामधील अनेक अडचणी आपल्यामध्ये आहेत. निलेश दादांनी सांगितलं का आदिवासी वाडीमधील आमचा बऱ्याच वर्षापासूनचा रस्ता फॉरेस्टच्या अडचणीमुळे आपल्याला रखडलेला आहे. मी स्वतः, निलेश दादा असेल, प्रसाद दादा असतील, यांना घेऊन स्वतः अलिबागला डीओपींच्याकडे मिटिंग केली आणि डीओपीने आपल्याला तुमच्या समवेत आपल्याला शब्द दिला आहे की ह्या आठवड्यामध्ये मी काही करून त्या गावाची व्हिजिट करेन आणि तोही प्रस्ताव आपण लवकरात लवकर मंजूर करून देईन. हे त्यांच्या साक्षीने आपण डीएफओ ऑफिसला आलो होतो. आपण काम करत असताना कुठल्याही पक्षाचा विचार न करता गावामध्ये विकास काम झालं पाहिजे, गावातली संघटना मजबूत झाली पाहिजे, गाव एकोप्याचं राहिलं पाहिजे, गावामध्ये वातावरण चांगलं राहिलं पाहिजे, या हेतूने आपण हे सामाजिक कामं करत असतो. त्यामध्ये विलक्षणच्या वेळी विलक्षण करू, राजकारणाच्या वेळी राजकारण करू. पण आता काम करत असताना मला वाटतं स्वर्गीय बापूजी घारेंची सुद्धा या सभागृह होण्याची इच्छा होती. आज जर ते असते तर खरंच त्यांना मनापासून आनंद झाला असता. आज हे वारकरी संप्रदायातील एक ज्येष्ठ हरिभक्त पारायण लांबे महाराजांचं गाव आहे. या गावामध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीमध्ये चांगलं काम करत असताना, गावाचा विकास करत असताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणून देता आपल्याला गावाचा विकास करणं प्रामुख्याने प्रसाददादा महत्वाचं आहे. पुढच्या काळामध्ये राजकारणाच्या वेळी मी येईन, तुम्हाला हात पण जोडीन तेव्हा तर मला मतदान करा, परंतु आज ती वेळ नाहीये. संतोष भाऊनी सांगितलं असेल तर आपल्या ग्रामस्थ इथं सर्व पक्षाचे ग्रामस्थ इथं बसलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.